ही घटना दिवाळीपूर्वी घडली आहे. शिवनेरी वाडीतील अंगणवाडी सेविका सुमित रमेश लोखंडे हे सकाळी नेहमीप्रमाणे अंगणवाडीत गेल्या. सुमती नेहमीच वेळेवर घरी परतणाऱ्यापैकी होत्या, पण त्या दिवशी सायंकाळ झाली तरी त्या परतल्या नाहीत. पती रमेशला काळजी वाटू लागली. त्यांनी फोन केला, पण फोन चालू असूनही आणि कोणी उचलत नव्हतं. रात्री उशिरापर्यंत सुमितीचा शोध लागला नाही. तेव्हा रमेशच्या नातेवाईकांनी काही ग्रामस्थांना सोबत घेऊन थेट थेट अंगणवाडी गाठली. ग्रामस्थ जेव्हा अंगणवाडीजवळ पोहोचले, तेव्हा त्यांना दिसले की दाराला बाहेरून कुलूप लावलेले आहे. सुमती असं कधीही करत नसे. शंका आल्याने सर्वांनी कुलूप तोडले. दार उघडताच आतला दृश्य पाहून सर्वांना धक्का बसला. अंगणवाडीच्या फरशीवर सर्वत्र रक्ताचा सडा पडला होता. वर्गाच्या आत रक्ताच्या थारोळ्यात सुमती नव्हती, पण तिचे तिथे केस आणि अंतर्वस्त्र विखुरलेले होते. फरशीवर एका कोपऱ्यातून दारापर्यंत एखादी वस्तू किंवा देह ओढत नेल्याचा स्पष्ट खुणा रक्तानं माखलेल्या होत्या. हा प्रकार पाहून गावात मोठी खळबळ माजली. कोणीतरी सुमितीवर अमानुष हल्ला केला असून तिच्यावर मृतदेह लपवण्याचा प्रयत्न केला आहे असे हे स्पष्ट झालं. तात्काळ यशवंतपूर पोलीस ठाण्यात या घटनेची माहिती देण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम आणि त्यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी रक्ताच्या खुणाचा मागोवा काढला आणि अंगणवाडीपासून शेतीच्या बांधावरून ओढत नेल्याच्या खुणा गावाजवळ छोट्या बंधाऱ्याकडे जात होत्या. घटनेचे गांभीर्य पाहून रात्री उशिरा पोलीस अधीक्षक यांनी पाहणी केली आणि तपासाचे आदेश दिले. दुसऱ्या दिवशी पहाटे पोलीस आणि ग्रामस्थांचा शोध मोहिमेत बंधाऱ्याच्या पाण्यात सुमती लोखंडे यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या शरीरावर आणि डोक्यावर गंभीर जखमा होत्या. मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी तात्काळ तपासाची दिशा बदलली आणि स्थानिक गुन्हे शाखेने तांत्रिक पुरावे आणि गुप्त माहितीच्या आधारे अंगणवाडीजवळील राहणाऱ्या विठ्ठल गंगाराम शिंदे या नराधमाला 25 वय 25 या नराधमाला ताब्यात घेतले. विठ्ठलच्या मुलीच्या पोषण आहारासाठी सुमितीने त्याला अंगणवाडीत बोलावले होते. चौकशी दरम्यान विठ्ठलने गुन्ह्याची कबुली दिली. गुन्ह्याचं कारण, विठ्ठल दुपारी पोषण आहारासाठी अंगणवाडीत गेला. सुमती एकटी असल्याने पाहून त्याचा नियत फिरली आणि त्यांनी अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. सुमतीने त्याला तीव्र प्रतिकार केला, पण आरडाओरड सुरू झाली. घाबरून विठ्ठलने सुमितीचा डोकं भिंतीवर आपटलं, ज्यामुळे जागीच तिचा मृत्यू झाला. पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याने मृतदेह फरफटत नेऊन बंधाऱ्याच्या पाण्यात फेकून दिला. पोलीस प्रशासनाने त्वरित आरोपीला अटक करून पुढील तपास.